विशाल, सुपारी नको खाऊस, त्यांना कॅन्सर होतो.
ए म्हातारे, तुझ्या पैशाने खातो का मी सुपारी? अबे, माझ्या बापाच्या पैशाने खातो. तुझं काय चाललंय बे?
विशाल, दारू पिवायचा नाही, त्यांना किडनी खराब होतो.
ए म्हातारे, अबे तुझ्या बापाच्या पैशाने पेत नाही बे मी. अरे तू काय सुपारी खाऊ नको, दारू पिऊ नको, काय लावलं तू किरकिर माझ्या मागे? अबे खानदानी आवलं ते आमच्या खानदानामध्ये ना. नमस्कार मित्रांनो, तर तुम्ही आत्ता पाहिलात की आत्ताच्या पिढीला आपण असा जर संदेश दिला तर ते काय बोलतात. तर त्याबद्दल मी सांगण्या इतका एवढा मी मोठा नाहीये, पण मला जेवढं समजतं त्याबद्दल मी बोलतो. जीवनानं मला जे शिकवले त्याबद्दल मी सांगतो संक्षिप्त. आवडलं तर हो म्हणा, नाही तर नाही म्हणा. तर मित्रांनो, कसं आहे माहिती आहे का, आपल्या जीवनामध्ये योग्य मार्गदर्शक असणं खूप महत्वाचं आहे. कशासाठी? तर आता तुम्ही टी व्ही सिरियल बघितलं असाल किंवा कुठं वाचलं असाल, कुठं लिहिलं असाल काहीतरी एक्स वाय झेड. तर तुम्हाला सांगतो की महाभारतमध्ये अर्जुनाला श्रीकृष्ण सारथी होता. तर श्रीकृष्ण चांगला मार्गदर्शक होता म्हणून अर्जुन कर्णाच्या समोर टिकला, नाहीतर सूर्यपुत्र कर्णाच्या समोर तो दोन मिनिटंही टिकू शकला नसता. कारण सूर्यपुत्र कर्ण हा एवढा शक्तिशाली होता की त्यानं त्याच्या रथावरती, अर्जुनाच्या रथावरती अर्जुन, श्रीकृष्ण आणि स्वतः बजरंगबली विराजमान होते. तरी पण त्याच्या रथाला त्यानं त्याच्या एका बाणमध्ये तो रथ कमीत कमी दहा फूट लांब सरकवला होता. तर मला एवढंच म्हणायचं आहे मित्रांनो की जीवनामध्ये आहे ना, चांगला मार्गदर्शक ठेवा, तुमचं जीवन चांगलं होईल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.